Ekvira माऊले, हे बघ तुझ्या होमाला आलोय. एकविरा माते की.
आई माऊलीचा माझे मोठे बायांचा.
मी खरंच खरंच ट्राय केला असता. माझी गर्लफ्रेंड नाही सध्या, गर्लफ्रेंड असते ना तर नक्की ट्राय केला असता.
मानव मी.
गाईस, हा बघा मॅडी, याला तुम्ही ओळखला असाल. भाई, अ भाई, भारी व्हिडिओ करतस. आमचा भाया मेन प्लॅनिंग करणारा माणूस. आता आम्ही पोहोचलो एकविरा मातेच्या माहेर घरी. सो गाईज, आम्ही आता आलो मॅप्रो गार्डनला. मसाला घागरा.
आठवा मसाला घागरा.
सो गाईज, आता आम्ही स्ट्रॉबेरी फ्लेवर टेस्ट करणार आहोत. सो जय महाराष्ट्र पब्लिक, मी तन्मय पाटील, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे नवरात्रीचा 10वा दिवस आणि आज मी आणि माझे फ्रेंड्स बाया, साहिल, ऋतिक आणि वेदांत आम्ही सगळेजण आलो कारल्याला.
बाबाचा वेदांत.
आज आपल्या एकविरा आईचा होम आहे, तर चला आपण आज एकविरा आईच्या होमाला जाऊया. सध्या आम्ही थांबलो तिथं लोणावळ्यामध्ये आयशा विला बघायला. हे पोरांनी आयशा विला बघितला नव्हता, यांना जरा आयशा विला दाखवतो. जो तुम्ही लोणावळ्याच्या रोडवरशी जाताना आहे ना, तुम्हाला एकविराचा फोटो दिसेल आणि त्याच्या जस्ट समोरच आहे आयशा विला. तिथे चला जाऊ, चला आपण. सो गाईस, हा बघा, हा आहे आयशा विला समोर आणि इथं आहे आपली रोल्स रॉईस आणि आपली पोरं फोटोज घेतात.
थंडालू आता
गाईस, क्विक अपडेट, आम्ही सकाळी 4 वाजता निघलो कारल्याला येण्यासाठी आणि ऋतिक आहे, वेदांत आहे, भाई आहे आणि साहिल, आम्ही सगळेजण 5 जण निघलो ना.
थंडालू
एवढी थंडी लागते ना भाई.
शेकोटी पेटवतो पुरं. या आवरे शेत नको माझ्याजवळ ठेवू.
मी, साहिल मडवी, ऋतिक, तुझं नाव काय रे?
वेदांत.
वेदांत, आम्ही चौघ जण रातभर झोपलो नाही. आम्ही 1 वाजेपर्यंत देवला नव्हतो, गरबा केलेला, तनशी घरा आलो. जास्त तो मोबाईल होता, मी काम करत होतो. शेंडी तर काय करतो काय माहिती, शेंडी सकाळचं 5 वाजलं तरी पॅन्टच बघत होता.
आयटमशी बोलो होता.
कारल्या लेवला काय त्याला पॅन्ट, कंची पॅन्ट घातली दाखव र.
अरे ही नाही दुसरी घेतली.
ही दुसरी पॅन्ट घातली काय? शेंडी 1.5 तास झाला एक पॅन्ट बघतय.
एवढ्या शेंडी नको बोलू.
<laughs> साहिल काय बोलतो मग, गरबाला नाचलास का नाही?
अरे गरबाला 9 दिवस त्यांनी 9 शर्ट आणले, त्या बायका पण 9 दिवस जुन्या साड्या घालत असतील.
काय 9 दिवस 9 शर्ट आणली?
9 दिवस 9 शर्ट, पैसा आहे ना.
साहिल कोणला बघायला गरबन? 9 दिवस 9 शर्ट आणलीस.
आई माऊलीचा.
मेल सील जाईल बोल होता तो आपला व्हिडिओ चालू नव्हती गाईज, तो तुम्ही ऐकायला पाहिजे होता. नुसतं आवजी मारते बस.
आवाजी मारतो मी बत 7-8 पोरीशी केलं नाही गरबा.
हे तवरा नव्हता बोलला रे.
मग
आताच वाजले सकाळचे 7. आम्ही आता जस्ट कारल्याला पोहोचलो. You can see यात कारल्याची दुकानं. वेदांत, यो वेदांत आहे.
व्याधन नुसत्या कोंबऱ्या बघतोय. त्या बहीण उपा द्यावा ठिकाणी आलास.
वेदांत कोपऱ्याला बघू.
त्या बहीण वाहू दे 2 दिवस आता राहिलं ते.
गुड मॉर्निंग पण झाली. काय टाकू गाडी भैया?
आता फक्त पार्किंगला जागा भेटली पाहिजे.
सो गाईज मी आता कारल्याला पोहोचलेलो आहे आणि आता मी इथं आलो पार्किंग शोधतो गाडीसाठी. आणि पोलिसांची पण फुल बॅरिकेड आहे, फुल सेफ्टी, फुल प्रोटेक्शन. मित्रांनो 7 वाजून 1 मिनिट झालेत आणि एकविराईची आरती तर सुरू झाली आहे. जस्ट समोरच माझ्या पायथा मंदिर आहे आणि मी तर सध्या पार्किंग मध्ये आहे आणि एकविराईची आता आरती सुरू झाली आहे. ऋतिक गाईज ऑलमोस्ट 15-20 मिनिटाच्या मेहनतीनंतर आम्हाला पार्किंगसाठी जागा भेटलेली आहे. गाईज आपण आता एकविरा मातेच्या पायथ्या मंदिराशी पोहोचलेलो आहोत आणि ते होम पेटवलं आहे सा, ज्या होमाचं दर्शन घ्यायला पाया पडायला आपण आज आलेलो आहोत. आमचा भाया मेन प्लॅनिंग करणारा माणूस अचानक बाहेर प्लॅनिंग करतो. गाईज एकविरायचं होम बघा. कारल्याला येतय ग तुझे डोंगरावर. Thank you ते भावा. एकविरा माऊले, हे बघ तुझ्या होमाला आलोय. एकविरा माते की, एकविरा माते की. मित्रांनो आपण आता पायथा मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत आणि आता पायथा मंदिरात एकविराचं दर्शन घेऊया.
आई माऊलीचा, माझे मोठे बायांचा.
चैताचे आई तुझे सणाला, पोव्याशी येऊ आई तुझे भेटीला. चैताचे आई तुझे सणाला, पोव्याशी येऊ आई तुझे भेटीला.
एकविरा माते की.
काय?
10 रुपये, 10 रुपये पैसेच नाही आणलं. नाही खरोखर मावशी पैसेच नाही आणले. असं तर नक्की दिले, नक्की the less. 10 रुपये 20 रुपये the less तर नक्की the less ते मावशी, खोटं नाही बोलत. गाईस हा बघा मॅडी, याला तुम्ही ओळखला असाल. हा इन्स्टावर खूपच चांगल्या अशा सुंदर व्हिडिओज बनवतो.
आई माझी बैसली सिंहासनाला, दसऱ्याची आई तुझे सणाला, फक्त हे येतान तुझे होमाला.
भाई अ भाई भारी व्हिडिओ करतस बघा गाईस.
थोडस डोंगर बाकी आहे, तो पण चढू. चला आपण. हे माझी पब्लिक जाम स्लो चालतंय. साहिल ये लवकर फास्ट चल. चला जरा लवकर जाऊ, लवकर जाऊन पहिले दर्शन घेऊ, कारण का जेवढा वेळ करू आपण तेवढी जास्त गर्दी वाढेल. आहे आयलो. सो गाईस गर्दी बघा, ठीक आहे, म्हणजे मीडियम लेवलला गर्दी आहे. इथे बघून तर असंच वाटतंय. बाकी आपण जेव्हा वरती जाऊ तेव्हा आपल्याला समजेल गर्दी किती आहे ते. तर भारी वाटतंय जाम. सकाळी सकाळी 8 वाजता आम्ही ते आलो, खूपच प्रसन्न प्रसन्न वाटतंय. जास्त दमायला पण नाही होत. भूक लागली आम्हाला. मित्रांनो आम्ही आता 6 वारी ओटी घेतो एकविरायला. किती याची प्राइस किती आहे?
6 वारी ओटी आणि मोठा हार घेतला ना, सगळं 600 रुपये होतील.
अच्छा,
बनवे
600 रुपयाची ओटी घेतो. भैया आवडी मोठी यायची
या सगळ्यांमिळून एक एक.
बारकी घे. 600 रुपयाची ओटी घे पद्धत भैया तुझी.
हा ए आणा पिशवी दे.
अरे लगेच प्राइस चेंज केली रे, येऊ दे रे ते विषय आता.
भावा जास्त सांगितलं नाही, साडे ओटीचे 200 सांगितले तुला, हाराचे 200
ठीक आहे तर देतो मी
आल्यावर देस.
दादा, धन्यवाद.
हा या.
या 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 जे गाईज यांना तर तुम्ही ओळखलाच असाल. आणि यो दादा बघा, आपण इंस्टाग्रामवर आताच फेमस झालाय आणि अरे गेलं वाटतंय लगेच. गाईज बघा मकरंद दादा. ही तुम्ही लाईन बघता ना समोर, ही लाईन होमासाठी चाललेली आहे. सर्व भाविकांनी होमासाठी लाईन लावलेली आहे.
ओम पेटविला गो मान वर्षाचा गोदिला मान मानव मी.
नाचा नाचा आई तुझा कनाशी भरू टाको कणाशिवरू डप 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 साडला वाजे गो डप डप डप. तर मित्रांनो, आता आम्ही होमाच्या लाईनला लागलेलो आहोत. मी आहे, भाई आहे आणि शेंडी आहे. एकविरा माते की आई माऊलीचा, माझ्या एकविरा आईचा. डोळ्यात पाणी आला.
आमची इच्छा नसताना आम्हाला कायदेशीर कारवाई करायला भाग पाडू नका.
हो, मला पाया पडतं ना तुम्हाला बरं वाटलं या शेंडी, तू सांग.
मस्त.
कारल्याला येतय ग नाही तुझे देवलावर येतय ग.
कोणीही पाय ठेवून उभे राहू नका. वृद्ध व लहान मुलांची काळजी घ्या. मंदिर परिसरामध्ये स्पीकर व वाद्य वाजवण्यास तसेच फटाके फोडण्यास सक्त मनाई आहे. चुकीच्या मार्गाने प्रवेश करू नका. विरुद्ध दिशेने येण्याचा प्रयत्न करू नका. कायदेशीर कारवाई केली जाईल. दर्शनासाठी सावकाश पुढे पुढे चालत राहा. त्यांना कठोर कारवाई करण्याची वेळ येऊ देऊ नका. त्याकरिता विशेष पथक तयार आहे. महिलांनी
सो गाईज, आम्ही आता खालती उतरत आहोत आणि भूक लागली खूप. आम्ही सकाळपासून काहीच नाही खाल्ला. 4 वाजता निघलोत आम्ही. चला काहीतरी नाश्ता करूया पहिले. चला मित्रांनो, आता आपण नाश्ता करायला बसताव. तर मित्रांनो, आम्ही आता खालती उतरत आहोत आणि हा बघा, इथून पूर्ण आपल्याला कारल्याचा व्ह्यू दिसतो. आयफोनचा कॅमेरा एवढं काय कॅप्चर नाही करू शकत जे तुमचे डोले कॅप्चर करू शकतात. खूपच असं सुंदर असं व्ह्यू आहे ते.
ए दादा, या पिशव्या तरी बाजूला टाकत जा ना.
एकविरा माते की. चला गाईस, आता आम्ही पोहोचलो एकविरा मातेच्या माहेर घरी. हा बघा, आई एकविरा देवीचे माहेरघर श्री काल भैरवनाथ देवस्थान. चला ते दर्शन घेऊया आपण. हे पण सर्व आमच्या भायालाच माहिती होतं, भायानेच आम्हाला आणलं इथं. तुम्हाला माहिती होतं का पोरांनो? सो गाईज, आम्ही आता आलो मॅप्रो गार्डनला आणि इथे थोडं फिरायचा प्लॅन आहे. चला फिरूया मस्त की मॅप्रो गार्डन बघूया आपण. मी आताच 5-6 दिवस अगोदर मॅप्रो गार्डनला आलो होतो. त्यांना फुकटमध्ये पिवायला भेटला म्हणून नुसतं पिवायला मी सुरुवात पण केली. असं मित्र पाहिजे. केसरचा यो केसरचा बॉक्स असा अरे केसर बरे. सो गाईज, आता आम्ही स्ट्रॉबेरी फ्लेवर टेस्ट करणार आहोत. बघू कसा वाटतंय. करा टेस्ट सगळ्यांनी.
जातो जातो एक नंबर.
गाईज, मी सेकंड टाइम केसर ट्राय करतोय. सो हे काय चॉकलेट अल्मंड डेट्स आपण तर ट्राय करणार आहोत. हा कुठला फ्लेवर आहे? दोन्ही वेगळे फ्लेवर आहेत का?
पान चॉकलेट आहे, अल्मंड डेट्स.
Thank you. खजूर आहे, त्याच्या बाहेर चॉकलेटची कोटिंग आहे.
गपऱ्या नको ना व्हिडिओ करू बरकी वाढायला.
शेंडी आपण वाटायलाच आहो. यांनी खालाच नाही पाहिजे काय. आपला कॅमेरा आजच्याकडे असतो, यांनी खाला खायला पण कॅप्चर केला समजा. ये शेंडी, ये काय, ये बघ कॅमेरा इकडे बघ, हे बघा
आला यो बकासूर बघा, बकासूर.
बकासूर, ए बकासूर.
पोदन घाला ब्लॉग. यो बघा
हे त्यांचे दोन तुझे
सावा सोन्या सोन्या आठवा मासरा घागरा
माझी कार मसाला काकरा काढू का? Thank you. थोडा अजून लावू का मसाल्याच्यावर?
मँगोची द्या,
लाव वाटी दे तुझ्या हातात.
मँगोची द्या बघू.
I love masala more than मीठ.
होय काय गावन नाही एक द्या अजून.
अरे तर गाईज, आपण आता मसालेदार गावा फ्रूट बार ट्राय करणार आहोत. हा बघा, हा आतमधून असा दिसतो आणि त्याच्यावर आपण मसाल्याची कोटिंग केलेली आहे, मीठ आणि मसाला. खूप जण येत असतील ना ते खाऊन जातात, आम्ही पण त्यांचं जाऊ, त्यामधलं जाऊ. गाईज बघा, यांचे प्रोडक्ट बघा. हे बघा, हे फलेरोचे फ्रूट बार्स आहेत, मस्त लागतात हे. तुम्ही मसाला आणि मीठ सोबत खाऊ शकता. त्याच्यामध्ये हा मँगो फ्लेवर आहे. गाईज हा बघा मॅप्रो गार्डनच्या आतमधीतला व्ह्यू. इथे सुंदर असं फाउंटेन आहे आणि मासा बघा. मेन तर मला तुम्हाला मासा दाखवायचा होता. हा बघा, साहिल मस्त तिकडे फोटोशूट करायला गेलाय. मासा एकच आहे रे यार. आता आम्ही ते मॅप्रो गार्डनला आलोत आणि त्या स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी आहेत. हे
एक बॉल पडला तर एक टॉय मिळणार तुमच्या चॉईसचा. फक्त रॉडच्या वर खेळायचं, रॉडला लागलं तर फाऊल आहे आणि काउंटरला लागून नाही गेलं पाहिजे. डायरेक्टली बॉल बोर्डला टॅप करून बॉक्समध्ये पडला पाहिजे.
जस्ट त्या बोर्डवर बॉल लागून खालती जर त्या बॉक्समध्ये पडला तर तुम्हाला कुठला पण टॉय भेटेल, कुठला पण टॉय घ्या. किती वेळा एक बॉल आहे? 150 रुपीज ना.
150ला एक बॉल, 500ला 5 बॉल.
पैसे महाग झाले पोरांच्यासाठी. नाही, मी ऍक्च्युली खरोखर ट्राय केलं असतं, बट माझी गर्लफ्रेंड नाही सध्या. ऍक्च्युली गाईज खरोखर मी खरंच खरंच ट्राय केला असता, माझी गर्लफ्रेंड नाही सध्या. गर्लफ्रेंड असते ना तर नक्की ट्राय केला असता. गर्लफ्रेंड नाही मग कोणच्यासाठी गेलो, यांच्यासाठी गेलो, यांच्यासाठी गेलो, मला काय भेटणार आहे. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग.
ए गाडी बघा, गाडी बघा. मोठे घरचे कोकणवासी आई कला दिली की मला आहे नाही पुढं पुढं. सो गाईस, आता मी पोहोचलोय लोणावळामध्ये. लोणावळामध्ये अमृतांजन पॉइंट, जिथे मी कधी पण आलो का थांबतो. आणि ते परत सेम रुटीन फोटोशूट. हे बघा, आमची पब्लिक फोटोशूट साठी परत रेडी आहेत. भैया, फोटोशूट झाला तुझा? नाही, चालू आहे ना? चांगला कर. खूप म्हणजे खूपच सुंदर पॉइंट आहे हा. थांब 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 थांब. पालाला गाईज, ये पोरांचा आली अर्धा तास झाला, एवढे उन्हान फोटोशूट चालू आहे. सगळ्यांनी टी शर्ट कपडे सगळं चेंज केलं.
माझा तोच आहे.
ऍक्च्युली माझा प्लॅन नव्हता, खरोखर यावाचा प्लॅन नव्हता, कारण का मी ऑलरेडी मला खूप काम आहेत. बट ही पोरं ऐकत नाही, मला फोर्स करत होती चल चल दादा चल म्हणून, म्हणून मी आलो.
चला र.
गाईस, साधी मॅगी 70 रुपये, व्हेज मॅगी 90 रुपये आणि चीज मॅगी 120 रुपये. चला चला. तुम्ही अमृतांजन पॉइंटला इथं होतो. मॅगी खायचा प्लॅन होता. 70 रुपये प्लेन मॅगी, 90 रुपये व्हेजिटेरियन मॅगी आणि 120 रुपये चीज मॅगी. नाही म्हणजे लुटाचा पण काही एक प्रकार असतंय. तुम्हाला पैसे कमवायचे, तुम्ही पैसे कमवा, बट एवढी प्राइस आहे म्हणजे काय काही पण प्राइस लावतान.
झोपाची पद्धत बघा.
झोपते ना.
चल मक्कास.
डोकं दुखते आश.
शेंडी चल, जवळ चल.
हे उतर काय पोरी बघायला आलास?
वेदांत चल, वेदांत.
जा. यांची मान
ओ वेदांत.
वेदांत उठ, चल जवळ चल.
मान.
सो गाईस, आम्ही आता आलो आपट्या फाट्याला आणि आपट्या फाट्याला आम्हाला लागली भूक. जेवायचं आहे काहीतरी, पेट पूजा. जेव्हापर्यंत पोटात काही जात नाही, डोका चालणार नाही. म्हणून आम्ही आता आलो हॉटेल प्रिन्सला, काहीतरी खायला भूक लागली जाम. बाय the इथे मी खूप वेळ आलेलो आहे, सो टेस्ट गुडच असेल. चला काहीतरी बसून खाऊया. सो गाईज, आम्ही आता इथे हॉटेलला जेवायला बसलोत आणि आम्ही मागवलं एक चिकन अफगाणी आणि एक चिकन हंडी. चिकन अफगाणी आणि चिकन हंडी मागवलं आणि रोटी आणि राईस मागवलाय. सो गाईज, आपले ऑर्डर आलेले आहे. बटर गार्लिक नान मागवले मला मी एक. ही चिकन हंडी. ए हा काय चिकन अफगाणी, रोट्या आणि अजून पण खूप काही सांगायचं आहे मला, राईस वगैरे. ए साहिल घे चल भाया, सुरुवात करूया चला. सो गाईज, let's taste. बघूया टेस्ट कशी आहे जेवणाची. चिकन हंडी तर ओके वाटते आणि हा अफगाणी आहे ना, हा जरा जास्त भारी वाटते मला.
एकविरा, कार्ला, लोणावळा खूप काही फिरून झाला आज. खूप मजा आली, खूप भारी वाटला. आज एकविराचा होम होता आणि होमाच्या दिवशी आम्ही गेलतो. मजा आली, जाम मजा आली ॲक्च्युली गाईस. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल, जो की नक्कीच आवडेल because मी बनवलाय, आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाकी thank you, bye bye.